मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पोलीस भरती संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आणि खुशखबर मित्रांनो. तर सगळ्याच विद्यार्थ्यांसाठी आतापर्यंतची महत्त्वाची आणि मोठी आणि सगळ्यात जास्त मोठी अपडेट आलेली खुशखबर आलेली आहे. तर जी काही अपडेट आलेली ती अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, सगळ्या विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे न स्किप करता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. जर का चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन पण प्रेस करून घ्या, व्हिडिओला लाईक करून घ्या आणि मित्रांनो व्हिडिओला लाईक करून घ्या आणि मित्रांमध्ये आता शेअर करून द्या. तर मित्रांनो व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा मित्रांनो, पोलीस भरती संदर्भात जी काही वयोमर्यादा वाढ संदर्भात अपडेट आहे ती मी तुम्हाला नंतर देतो. अगोदर मी तुम्हाला जी काही अपडेट देणार आहे मित्रांनो, तर ती अपडेट कोणती आहे लक्षात घ्या, पोलीस भरती जागा वाढ बाबतीत. तर मित्रांनो लक्षात घ्या, तर पोलीस भरतीमध्ये लक्षात घ्या मित्रांनो, मुंबईसाठी या ठिकाणी 1000 जागा वाढणार आहेत CP मुंबईसाठी. आणि याच्याहून महत्त्वाचं म्हणजे CP Mumbai चालकसाठी वाढणारे मित्रांनो 30+ जागा. तर लक्षात घ्या मित्रांनो, आतापर्यंत जी काही अपडेट आलेली आहे जवळपास 2000 मित्रांनो 1500 ते 2000च्या जवळपास जागा वाढ होणार आहे मित्रांनो पोलीस भरतीसाठी. तर ही आतापर्यंतची मोठी अपडेट आणि खुशखबर आहे मित्रांनो, लक्षात घ्या. तर लक्षात घ्या, पहिल्यापासून तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो लक्षात घ्या, मुंबई चालकसाठी जागा वाढणार आहे मित्रांनो, लक्षात घ्या 30+. त्याच्यानंतर पोलीस शिपायाच्या वाढणारे मित्रांनो CP मुंबईसाठी 1000. त्याच्यानंतर मित्रांनो मीरा भाईंदरसाठी 35 जागा वाढ होणार आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर समोरचं सोलापूर शहर याच्यासाठी सुद्धा 35 जागा वाढणार आहे. त्याच्यानंतर पुणे ग्रामीण, पुणे ग्रामीणसाठी मित्रांनो सगळ्यात मोठा आकडा म्हणजे 600चा आहे मित्रांनो, लक्षात घ्या. तर 600 जागा पुणे ग्रामीणसाठी मित्रांनो वाढणार आहे. त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी वाढणार आहे मित्रांनो 65+ जागा. तर आत्तापर्यंत आलेल्या माहितीनुसार मित्रांनो एवढ्या जागा वाढ होणार आहेत. तर त्या कधीपर्यंत वाढतील, तर ज्यावेळेस मित्रांनो अर्जाची मुदत संपेल त्याच्यानंतर आपल्याला माहिती पाहायला भेटेल की कधीपर्यंत जागा वाढतील किंवा त्याच्यानंतर वाढतील मित्रांनो, लक्षात घ्या. तर पूर्णपणे प्रोसेस कंप्लीट झाल्यानंतर मित्रांनो जागा वाढणार आहेत आणि लक्षात घ्या. तर मित्रांनो 1000, त्याच्यानंतर 600, त्याच्यानंतर मित्रांनो 65, त्याच्यानंतर 35, तर अशा पद्धतीने मित्रांनो 1800 ते 2000 जागांच्या जवळपास जागा वाढणार आहे. याच्यामुळे भरपूर विद्यार्थ्यांना मित्रांनो या ठिकाणी अपडेट ही आवडलीच असेल, लक्षात घ्या. तर खुशखबरच आहे मित्रांनो, ही मोठी अपडेट आहे. आणि याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे लक्षात घ्या, तर हे होतं की मित्रांनो आता वयोमर्यादा वाढण्यासंदर्भात अपडेट काय आलेली आहे. तर वयोमर्यादा वाढण्यासंदर्भात 12 तारखेला निर्णय होणार होता, त्या संदर्भात अजूनसुद्धा कुठलीही अपडेट समोर आलेली नाही आहे. आज तुमची तारीख आहे 14 आणि अजूनसुद्धा गोरगरीब विद्यार्थ्यांना मित्रांनो वयोमर्यादा वाढून भेटलेली नाही आहे. मग भेटेल किंवा नाही मित्रांनो, आता एकच दिवसांची मुदत शिल्लक राहिलेली आहे ना, अशा परिस्थितीमध्ये कायच बोलणार आहे की मित्रांनो वयोमर्यादा वाढेल किंवा नाही वाढेल, आता सांगणार काय, कारण कालावधी शिल्लक राहिलेला नाही आहे.
त्याच्यामुळे मित्रांनो एकच सांगू इच्छुक आहे, ज्यांना वयोमर्यादेची प्रतीक्षा आहे की आता वाढेल तेव्हा वाढेल, तर मित्रांनो एकच सांगू इच्छुक आहे, वाढली तर फॉर्म भरून टाका, अदरवाईज तुम्ही तुमच्या कामाला लागा मित्रांनो, जे काय असेल ते मी तुम्हाला डायरेक्टली सांगतो. कारण मित्रांनो आता पूर्णपणे वेळ झाली, फॉर्म भरण्याची शेवटची तारीख जवळ आली ना, आता कोण कुठं फॉर्म भरणार आहे लक्षात घ्या. तर मित्रांनो फॉर्म भरण्यासाठी वयोमर्यादा कधी निर्णय होईल, काय होईल, अजून कुठलीही अपडेट नाही आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये विद्यार्थी तरी पण विचारताय, सर वयोमर्यादा वाढेल का, 100% वाढेल का, आणि आता चान्सेस आहेत का, एक संधी भेटेल का? आता बोलावंच काय मित्रांनो ते तरी कळत नाही आहे, कारण गोरगरीब विद्यार्थी आहे, त्यांना इकडं अपेक्षा आहे की शासन वयोमर्यादा वाढेल, कोर्टामध्ये केस आहे, निर्णय होईल, आता होईल तेव्हा होईल, परंतु तारीख वे तारीख मित्रांनो हे आपण आतापर्यंत भरपूर पाहिलेले आहे. जर शासनाने मित्रांनो वयोमर्यादा वाढवून दिले नाही तर भरपूर विद्यार्थ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होईल मित्रांनो. तर याच कारणामुळे माझी शासनाला रिक्वेस्ट आहे की विद्यार्थ्यांचा विचार करा, त्यांना वयोमर्यादा वाढवून द्या, एक शेवटची संधी तरी किमान त्यांना दिली पाहिजे, एवढीच माझी इच्छा आहे, शासनाला रिक्वेस्ट असणार आहे. तर आता मित्रांनो एका दिवसाची मुदत शिल्लक आहे, आता पाहू निर्णय काय होतो, होतो तर चांगली गोष्ट आहे, नाही झाला तर त्याला आपण काही करू शकणार नाही आहे, कारण ऑलरेडी आपण प्रचंड प्रयत्न केलेले आहे, कोर्टामध्ये केस टाकलेली आहे, निवेदन पाठवले, आमदार, खासदार, मंत्री, गृहमंत्री साहेब सगळ्यांनाच, SP ऑफिसला पण आपण गेलो, आंदोलन पण केलं, सगळेच गोष्टी केल्या, परंतु अजून निर्णय झालेला नाही आहे. तर अशा परिस्थितीमध्ये मी तुम्हाला एकच सांगू इच्छुक आहे, निर्णय झाला तशी अपडेट देणार आहे. जागा वाढीबाबत मी तुम्हाला खुशखबर दिलेली आहे आणि मित्रांनो तुम्हाला तुमच्या कामाला आता लागायचं आहे, निर्णय झाला तशी अपडेट मी देणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर समोरच्या अपडेटही सर्वप्रथम पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो व्हिडिओला लाईक पण करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.